नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपण बघणार आहोत. विठुरायाच्या मंदिरात आलेल्या मंजिरीसमोर मिहीर आता येऊन उभा असतो. आता मिहीरला बघताच मंजिरीला तर मोठा धक्काच बसलेला असतो. तर इकडे आता मंजिरीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण तयारी केलेली असते. अगदी छान अशी काळ्या रंगाची साडी घालून, हलव्यांचे दागिने घालून मंजिरी तयार असते. त्याच वेळेस आता राया रूममध्ये येतो. आता रूममध्ये येताच आपल्या मिस फायरकडे बघून राया तर वेडाच होतो. एकटक मिस फायरकडे बघू लागतो आणि राया आता हसतच म्हणू लागतो, मिस फायर तू कसली भारी दिसायली ना, किती भारी दिसते मिस फायर तू, या दागिन्यांमध्ये खरंच लय शोभून उठायली, एखाद्या अप्सरापेक्षा बी भारी दिसते मिस फायर तू, खरंच एक नंबर, माझी बायको एवढी सुंदर आहे मला वाटलं नव्हतं, असे म्हणत आता मंजिरी लाजू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर कसला भारी असतो ना हा बायकांचा सण, किती मस्त ना, एवढं छान नटायचं सजायचं आणि मग बायकांना मिळून काय ते वाण द्यायचं असतं, हो की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया उगाच काहीतरी उगाच कौतुक करू नको माझं, एवढी भारी आहे का मी? तेव्हा राया म्हणू लागतो, मग मिस फायर तू किती भारी आहे ना हे तुला माहिती नाही, खरंच मिस फायर लय भारी दिसायली, मला तर असं वाटतंय तुझ्याकडे एकटक बघावंसच, खरंच एक नंबर भारी, जगात भारी. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, झालं ना कौतुक झालं असेल तर तू निघ आता, बाहेर जा, कसं आहे ना बायका येतील आणि तू इथे नकोय घरात, तू जा बरं बाहेर. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हा मिस फायर, मी अजिबात कुठे बी जाणार नाही, अगं मी एवढं समज केलं आहे माझ्या बायकोसाठी आणि मग मी नाही थांबायचं तर कोणी थांबायचं, नाही नाही नाही, एवढ्या सुंदर बायकोला सोडून मी नाही कुठे जाणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे असं काय करतोय, हा बायकांचा सण आहे आणि तू इथे एकटा पुरुष थांबून काय करणार आहे बरं, त्यामुळे तुला जावंच लागेल राया, जा बरं, जा घराबाहेर कुठेतरी जाऊ नये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही हा मिस फायर, एवढ्या दिवसापासनं हा राया तुझ्यापासनं लांब राहिलाय, आता काय तू तुला सोडून कुठे बी जाणार नाही, नाही नाही मी तुझ्यासोबतच असणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो एवढ्या बायकांमध्ये तू माझ्यासोबत असणार आहे आणि काय करणार आहे सांग बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी त्या बायकांना ना ज्यूस देईल, सरबत देईल, वेफर्स देईल, हो की नाही, मग कसं वाटतंय मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मग ज्यूस वेफर्स झाल्यानंतर काय करशील, मग एकटा तिथे उभा राहशील, अरे तुझ्यामुळे सगळ्या बायका निघून जातील. म्हणतील नाही नाही हा पुरुष आहे इथे बायकांच्या कार्यक्रमात, आम्ही चाललो, मग तुला ते आवडेल का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर नाही आवडणार. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग जर तुला वाटत असेल तुझ्या या बायकोचं हळदी कुंकू छान व्हावं तर तुला तिकडे येता येणार नाही राया, मग तू एक काम कर, बाहेर नाही जायचं ना नको जाऊ, तू या रूममध्येच थांब, या रूममधनं बाहेर अजिबात येऊ नको, आम्ही तोपर्यंत कार्यक्रम करून घेतो हा. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण माझं ऐकून तरी घे. पण मंजिरी आता काही न ऐकता तिकडनं बाहेर बायकांकडे निघून येते. त्याच वेळेस आता इकडे बाहेर समधी काही तयारी झालेली असते. शशिकला, रुजिदा, डिफिकल्ट डंकी सगळेजण आता अंगणात उभे असतात. त्याच वेळेस आता लगेच गावातील बायका नटून सजून आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता बायका येतात. सुवर्णाताई म्हणू लागते, वा वा शशिकला काकू, कसलं भारी डेकोरेशन केलंय ना, किती सजवलंय तुमचं घर, किती भारी वाटलंय ना हे सगळं बघून. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, होणारच, सगळं काही भारीच होणार, कारण हळदी कुंकू कुणाचे माहिती आहे ना, मिस फायरचं. हे बघा इकडे पतंग लावलाय, मिस फायरचं हळदी कुंकू दिसतंय ना, म्हणून म्हणून एवढी सजावट आहे. त्याच वेळेस आता लगेच दुसऱ्या काकू म्हणू लागतात, हो राया आपल्या बायकोसाठी खूप काय काय करतो, किती मस्त सजवलंय ना, खरंच मंजिरीचं हळदी कुंकू एक नंबर भारी होणार आहे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, होणारच, कारण त्या मंजिरीला लाज नाही आणि तुम्हाला भान नाही, आल्या लगेच तोंडवर करून वाण उकळायला. आता लगेच सगळ्या बायका शशिकलाकडे बघू लागतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो जे बोलते ना मी ते खरं बोलते, तुम्हाला अक्कल नाही आहे, काही डोक्याचा भाग आहे की नाही? अगं सुवर्णा, तुझं किती वय झालं, तुला समजत नाही का? पिढी परंपरा काय असतात ते तुला माहिती नाही का? अगं लग्न झाल्यानंतर पहिला सण जर संक्रांत आली तर तो सण साजरा करायचा नसतो, आणि जर आपण संक्रांत साजरी केली तर वर्षभर आपल्या घरावरती संक्रांतच असते. ही परंपरा तुम्हाला माहिती नाही आहे का? तरीही तोंडवर करून वाण घ्यायला आल्या, काही लाजा वाटू द्या. त्याच वेळेस आता शेजारीच लगेच शारदा काकू असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं शारदा, तुला तर एवढ्या रीतीभाती माहिती आहे, अगं एवढं सगळं तू विसरून या हळदी कुंकवाला कशी आली का? सगळं गेलं गंगेला वाहून. अगं कसं विसरलात तुम्ही हे सगळं? बरं बरं ठीक आहे, तुम्हाला वाण घ्यायचेत ना घ्या, पण मग तुमच्या घरावरती संक्रांत येईल त्याचं काय, मग काय करायचं? त्याच वेळेस आता बायका मात्र एकमेकींकडे बघू लागतात. रुजिदा डिफिकल्ट डंकीला या शशिकलाचा खूपच राग येतो. तेवढ्यात धावतच मंजिरी येते आणि लगेच आता हसतच मंजिरी लागते, आला तुम्ही, बरं झालं, मी तुमचीच वाट बघत होते. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तेव्हा आता लगेच सगळ्या बायका हसतच मंजिरीकडे बघू लागतात. शशिकला मात्र रागाने मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी लागते, चला मी तुम्हाला तिळगुळ देते. मंजिरी आता पटकन तिळगुळाची वाटी घेते आणि सगळ्या बायकांना तिळगुळ देऊन त्यांचं दर्शन घेऊ लागते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं आता सगळ्या बायकांना तिळगुळ दिलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावते आणि आता जे तिने पीस नारळ ओटी भरण्याचं जे सामान आणलेलं असतं ना ते बायकांना वाण म्हणून द्यायचं असतं. आता लगेच ते सगळं सामान घेऊन मंजिरी बायकांजवळ येते आणि सुवर्णाताईंना आता ते वाणाचं सामान देणार. तेच लगेच सुवर्णाताई म्हणू लागतात, मंजिरी मला माफ कर गं, मी हा वाण नाही घेऊ शकत. आता मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी लागते, काकू अहो का असं बोलताय तुम्ही? त्यावर लगेच आता सुवर्णा काकू म्हणू लागतात, मंजिरी खरं तर आम्ही येणारच नव्हतो, पण तुझ्याबद्दल आमच्या मनात जे प्रेम आहे ना त्यामुळे आम्ही इकडे आलोय. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता ना, आम्ही नाही म्हणू शकत नव्हतो म्हणून आम्हाला यावं लागलं. हळदी कुंकू घेतलंय आम्ही, पण हा वाण नकोय गं आम्हाला. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू अहो असं काय करताय, अहो सौ सौभाग्याचं लेणं आहे ते, अहो तुमचं लेणं तुम्हाला नको आहे का? असं हळदी कुंकवाला कोणी नकार देतं का? त्यावर लगेच शेजारच्या काकू म्हणू लागतात, मंजिरी तू काहीही म्हण, तुझा मान राखून आणि रायाचा आदर ठेवूनच आम्ही इकडे आलो होतो गं, पण शशिकला काकू म्हणतायत ते अगदी खरं आहे. हे बघ, आपल्या परंपरा रूढी आपण विसरू जाऊ शकत नाही ना गं. आणि जर लग्नानंतर पहिला सण संक्रांत असेल तर ती संक्रांत नकोय गं आम्हाला आमच्या घरावरती. त्यामुळे मंजिरी आम्ही हळदी कुंकवाला नकार देतोय, हा वाण घेत नाही आहे, याचा आम्हालाही वाईट वाटतंय पण नकोय. तेव्हा मंजिरी लागते, काकू अहो संक्रांतीचं जाऊ दे द्या सोडून, पण सौभाग्याचं लेणं तर घ्या, हा वाण तुम्ही घ्यायला पाहिजे. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, नाही मंजिरी आम्हाला माफ कर, आम्ही हे वाण नाही घेऊ शकत, आम्ही चाललो. असे म्हणत आता सगळ्या बायका तिकडनं निघून जातात. शशिकलाला तर खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं सगळ्या बायका गेल्या की, आता कसं होणार तुझं हळदी कुंकू? मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मंजिरी पटकन डोळे पुसते आणि शशिकला जवळ येते आणि म्हणू लागते, काकू मी तुला हळदी कुंकू लावते आणि तुला वाण देते, तू पण सुवासीनच आहे ना, मग होईल की माझं हळदी कुंकू. असे म्हणत आता लगेच मंजिरी पटकन वाण घेऊन येणार. ते शशिकला म्हणू लागते, मंजिरी थांब, हळदी कुंकू लावायचं असेल तर लाव, पण वाण नकोय बाई मला. कसं आहे ना, आत्ताच माझं थोडक्यात चांगलं चालू आहे, उगाच मला पुन्हा माझ्यावरती संक्रांत ओढून घ्यायची नाही ना. आता ज्या बायका बोलल्या ते अगदी खरं आहे, त्यामुळे प्लीज मलाही तुझं वाण नकोय. आता मंजिरीला जरा वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या रायाने एवढी समधी तयारी केली पण सगळी व्यर्थ गेली गं. अगं तुझ्या हळदी कुंकवाला एकही बाई नाही, आता कसं होणार तुझं हळदी कुंकू? त्याच वेळेस आता लगेच घरातनं राया बाहेर येतो आणि लागतो, काकू हे सगळं मुद्दाम केलंय ना तू, हा सगळा तुझाच डाव होता ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मी काय बी केलं नाही हं, हे सगळं देवाच्या मनात होतं, त्याचीच लीला म्हणायची. तेव्हा राया म्हणू लागतो, मला माहिती आहे ना मीच बाहेरचं हळदी कुंकू व्हावं अशी तुझी इच्छा नाही आहे ना, म्हणून बायकांना इकडलं काढून दिलंय ना, पण तुझी जी इच्छा आहे ना त्यापेक्षा या रायाची इच्छा लय दांडगी आणि हा राया त्याच्या मिस बाहेरचं हळदी कुंकू करूनच राहणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे ते कसं शक्य आहे, आता तर इथे एकही बाई नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर रायाचं सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेख, हा राया आपल्या मिस बाहेरचं हळदी कुंकू करणार.
बघ मी आलोच, असे म्हणत राया लगेच आतमध्ये जातो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, बरं झालं राया, आता मी पण बघते तू तुझ्या मिस फायरचा हळदी कुंकू कसं करतो ते, मलाही बघायचंच आहे आणि मी तर ते होऊच देणार नाही, असे म्हणत आता शशिकला खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरीला रुजिता समजवण्याचा प्रयत्न करू लागते. तर तेवढ्यात आता लगेच घरातनं राया बाहेर आलेला असतो. रायाने आता साक्षात रुखुमाईची मूर्ती आपल्या हातात बाहेर आणलेली असते. आता मात्र शशिकलाला तर धक्काच बसतो. चक्क रुखुमाईला आणले रायाने मिसफायरच्या हळदी कुंकाला. अरे बापरे, आपण एवढा सगळा प्लॅनिंग केला होता तो सगळा फेल गेला, म्हणजे आता या मंजिरीचं हळदी कुंकू होणार. आता राया मात्र रखुमाईला घेऊन आलेला असतो. अगदी छान दृश्य दिसत असतं. रायाच्या हातात रखुमाई एकदम भारी दिसत असते, जणू काही खरंच देवाचा अवतारच आलाय असं वाटत असतं. आता मंजिरीचं लक्ष रायाकडे जातं. आता राया रखुमाईला घेऊन येताना बघताच मंजिरीला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी धावतच रायाजवळ जाते आणि लागते, राया तू? तेव्हा राया लागतो, मिसफायर, हा राया आपल्या बायकोसाठी काय बी करू शकतो आणि जरी या बायका नाही येत ना तुझ्या हळदी कुंकाला तर आपली ही माऊली आहे की, अगं आपली माऊली प्रत्येकाच्या पाठीशी उभी असते आणि तू हिला हळदी कुंकू लाव आणि हिला तुझं वाण दे, म्हणजे तुझा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी भारी होईल, हो की नाही? असे म्हणत राया पटकन डिफिकल्ट डंकी टेबल घेऊन या. आता डिफिकल्ट डंकी पटकन टेबल घेऊन येतात, त्यावरती आता रखुमाईची मूर्ती ठेवलेली असते. आता मंजिरीला कसला भारी आनंद झालेला असतो. तेवढ्यात घरातनं नाना, जीजी, निखिल सगळेजण धावतच बाहेर येतात. जीजीलाही खूप आनंद झालेला असतो, कारण राया आपल्या मंजूसाठी एवढं सगळं करतोय हे बघून जीजीलाही बरं वाटतं. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर, आता नुसती रखुमाईकडे बघत राहू नको, चल पटकन तिला हळदी कुंकू लाव, तिला वाण दे, चल बरं. तेव्हा मंजिरी आता पटकन हळदी कुंकवाचं पंचपाळं घेते आणि रखुमाईला हळदी कुंकू लावते. आता मंजिरीने हळदी कुंकू लावलेलं असतं. त्यानंतर मंजिरी आता लगेच रखुमाईला आपलं जे सौभाग्याचं लेणं असतं ना, वाणाचं सामान, ते सगळं आता रखुमाईच्या चरणी ठेवते. आता मंजिरीलाही खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस मंजिरी आता रखुमाईच्या पायाशी डोकं ठेवून आता पाया पडते, आशीर्वाद घेते. त्याच वेळेस आता रखुमाईचा चमत्कार झालेला असतो. मंजिरीने जे हळदी कुंकू रखुमाईच्या पायाला डोक्याला लावलेलं असतं ना, तेच कुंकू आता मंजिरीच्या डोक्याला लागलेलं असतं. आता मात्र मंजिरीचं हळदी कुंकू अगदी छान असं साजरं झालेलं असतो. शशिकला तर मंजिरीकडेच बघू लागते, चक्क या रखुमाईचं कुंकू हिला लागलंय म्हणजे हिचं हळदी कुंकू झालंच की. आता लगेच जीजी म्हणू लागते, वा राया, तू मंजूसाठी किती काय काय करतो, मंजिरी एक नंबर भारी झाली हा तुझी संक्रांत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं सगळ्या बायका निघून गेल्या पण रायामुळे झालं हे सगळं. जीजी मी तुला लावू का हळदी कुंकू, तूही सुवासीन आहे, मी तुला वाण दिला तर चालेल?
तेव्हा जिजी म्हणू लागते, अगं चालेल काय विचारते, लाव पटकन. अगं माझ्या मंजूचं हळदी कुंकू भारीच व्हायला पाहिजे की, आणि ते मी भारी करणारच. आता रायाही खूप खुश असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, लावा लावा, तुमची लेकच आहे ना ती, आता पोरीचं हळदी कुंकू आहे म्हटल्यावर लावणारच तुम्ही, आणि घ्या ओढून सातावरती संक्रांत, दुसरं काय जमतं तुम्हाला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तुला वाटत होतं की माझं हळदी कुंकू होणार नाही, पण आता बघ रायाने माझ्यासाठी साक्षात रखुमाईला आणलंय हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात, बघतेस ना काकू, आणि माझा कार्यक्रम किती छान झालाय, ते पण रखुमाई बरोबर, आता काय करशील तू? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू तिच्याकडे नको लक्ष देऊ, चल मला हळदी कुंकू लाव आणि दे बरं वाण. आता मंजिरी पटकन जीजीला हळदी कुंकू लावते आणि आता जीजी पदर पुढं करते. त्याच वेळेस ते सौभाग्याचं लेणं जे असतं ना ते आता मंजिरीने जीजीच्या ओटीत ठेवलेलं असतं. तर आता सगळेजण खूपच आनंदात असतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी खरंच रायाने हे जे केलं ना ते एक नंबर भारी, पण मंजिरी शशिकला जे बोलली ना ते खोटं नाही हा, आपल्याकडे तशी परंपराच आहे. तेव्हा मंजिरी लागते, जीजी परंपरा जरी तशी असली तरी जग बदलतंय ना, आणि रायाचे खूप हौस होती ग माझ्यासाठी हे सगळं करायची, म्हणून मी त्याला नकार देऊ शकले नाही. बघतेस ना तू रायाच्या चेहऱ्यावरती किती आनंद दिसतोय. तेव्हा मंजिरी आता लगेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हो माझा राया आणि मंजिरी असेच सुखात राहो. ए रखुमाई तू जगाची माऊली आहे ना, मग माझ्या राया मंजिरीच्या वाटेला कुठलंही दुःख देऊ नको ग, सदैव त्यांना असंच सुखात ठेव, असं आता जीजी रखुमाईला म्हणू लागते. तर आता इथे रात्रीची वेळ झालेली असते. रात्री मात्र गौरव आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. अचानक भर रात्री आता त्याला स्वप्न पडू लागतं. स्वप्नात त्याला जीजी नानाचं घर दिसू लागतं. त्यानंतर घोरपडेने सेम तसंच घर त्याला दाखवल्याचं तेही आता त्याला स्वप्नात दिसू लागतं. आणि आता इकडे राया डिफिकल्ट डंकीनी कोयता दाखवून त्याला ओढत अण्णाकडे चालवले असतं, तेही दृश्य त्याला स्वप्नात दिसू लागतं. आणि त्यानंतर एक बाई त्याला कड्यावरनं ढकलून खाली देते. हे सगळं काही त्याला स्वप्नात दिसत असतं. नेमकं ती बाई अदृश्य दिसत असल्यामुळे ती कोण आहे हे तर अजून आपल्याला कळलं नाही, पण एका बाईने मात्र मिहीरला ढकलून दिल्याचं सत्य हे समोर आलेलं असतं. आता मात्र लगेच मिहीर जोरात ओरडतो आणि उठून बसतो. त्याला खूप घाम आलेला असतो, तो थरथर कापत असतो. का मला हे स्वप्न पडतंय सारखं सारखं, त्या घराचा आणि माझा काय संबंध असेल, ते घर कुठे असेल, तिथली माणसं कोण असतील, असे असंख्य प्रश्न आता मिहीरसमोर उभे असतात. तो पटकन आता त्या घराचे घोरपडेने जे फोटो दिले असतात ना ते फोटो हातात घेतो आणि त्याने स्वतः जे पोस्टर काढलेलं असतं घराचं ते सेम टू सेम आहे की नाही हे बघू लागतो. मग जर हे घर असेल तर ती बाई या घरात असेल का जिने मला मारण्याचा प्रयत्न केला? मला सारखं असं स्वप्न का पडतं, काय असेल त्या बाईचं आणि या घराचं काही कनेक्शन असेल का? मला हे घर शोधावंच लागेल असं आता मिहीरने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जीजीचा आनंद बघून रायाने ठरवलेलं असतं, मिसफायर काय बी झालं तरी मिहीरला मी पंढरपुरात घेऊन येणार आणि जीजी समोर हजर करणार. आता मंजिरी जरा घाबरते, कारण एकदा का मिहीर आला तर रायापासनं मला दूर जावं लागते का याची तिला भीती वाटत असते. त्यामुळे आता तिच्या मनात खूप प्रश्न उभे राहिले असतात. मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात जाते आणि म्हणू लागते, पांडुरंगा अरे बघतोयस ना ही काय लीला दाखवतोय रे तू? अरे मिहीर गेला होता हे समजलं होतं आणि आज अचानक कसं सत्य कळतंय की मिहीर जिवंत आहे, आणि जर तो जिवंत असेल तर तो कुठे असेल, आणि जर तो खरंच इथे आला तर? नाही नाही, असं काही होता कामा नये रे पांडुरंगा, असं काही होऊ देऊ नको, असं मंजिरीच्या मनाला वाटत असतं. त्याच वेळेस आता विठुरायाचा चमत्कार तर झालेला असतो. आता मात्र मिहीरची गाडी येते आणि विठुरायाच्या मंदिरासमोर येऊन उभी राहते. आता मंजिरी देवाकडे साकडं घालत असते. तेवढ्यात आता पाठीमागणं लगेच मिहीर येतो आणि मंजिरी शेजारी येऊन उभी राहून आता देवाचं दर्शन घेऊ लागतो. मंजिरी डोळे उघडते आणि मिहीरकडे बघते. मंजिरीला मोठा धक्काच बसलेला असतो, कारण साक्षात मिहीर तिच्या समोर उभा असतो. आता मात्र हा मिहीर मंजिरीला बघून त्याला सगळं काही आठवणार का? नेमकं त्याचा भूतकाळ काय असणार? ती बाई जिने मिहीरला कड्यावरून ढकलून दिलं ती बाई कोण असणार? या सगळ्याचा स तपास मात्र राया लवकरच लावेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.